आज आहे ना मी करवंदाची चटणी करते. करवंद आणलेत मी, त्यासाठी ना मी या झाडावरच्या मिरच्या काढते, दाखवते तुम्हाला. हे बघा, एवढ्या मिरच्या काढल्यात मी. जास्त तिखट नाही करायची आहे चटणी. ह्या मी झाडावरनं एवढ्या मिरच्या आणल्यात. थोडीशी लसूण घेतली आणि एक वाटी ओलं नारळ घेतलं आहे. आणि हे मी काल करवंद काढून आणली होती. आता हे मी नारळ चांगलं बारीक किसून त्याची चटणी बनवणार, दाखवते तुम्हाला. खोबरं किसून घेतलं आहे. खोबरं फक्त ना ते पांढरंच घ्यायचं, खालचं हे जे असतो ना तलाचं ते घ्यायचं नाही, ना तर चटणी काली होणार. मी वरचं सफेद पांढरं पांढरं किसून घेतले, लसूण घेतले, मिरची घेतली झाडावरची, करवंद घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. मीठ जरा जास्तच टाकायचं, थोडंसं चिमूटभर. आता मी पूर्ण वाटते मिक्सरला, थोडं थोडं वाटून घेते मी. आपल्याला हवं तर बेतातच पाणी टाकायचं जर हे वाटत नसेल तर. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आणि ते पण थोडं थोडं टाकायचं, एवढं सर्व मिक्सरला होणार नाही. मग तसं थोडं थोडं करून आपण वाटायचं, नंतरला मिक्स करायचं. यात थोडंसं मी पाणी टाकते, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. चटणी मस्त वाटून घेतली मी मिक्सरला. हे बघा, एक लक्षात ठेवायचं, याच्यात ना जास्त लसूण टाकायची नाही, आता लसणीचाच वास येतो. आता मी हे सर्व भांड्यात काढते. करवंदाची चटणी मस्त झणझणीत तयार केली आहे. मागच्या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवली होती, पण ती थोडीशी होती चटणी. आता ही कमीत कमी तरी आम्हाला पंधरा दिवस चालेल. मस्त वाडगा भरून केलेली आहे. तुम्ही पण असं करा, रानातनं करवंद आणा आणि मस्त झणझणीत चटणी बनवा आणि भाकरीसोबत पण खावा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.